मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण चार कंपन्याची चर्चा करणार आहोत की चारही कंपन्या ह्या वेगवेगळ्या क्षेत्रातील आहेत, परंतु सध्या आपल्याला त्या डिस्काउंटवर मिळत आहेत आणि अशा वेळेस केलेली खरेदी आपल्याला भविष्यामध्ये फायदा करून देऊ शकते, कारण मार्केटही जे पडण्याची गती होती ती कमी झालेली आहे आणि मागच्या आठवड्यात आणि ह्याही आठवड्यात मार्केट हे प्लसमध्ये बंद होत आहे. जसं मार्केट पडत होतं तसा पोर्टफोलिओ मायनस होत होता. रोजच उठलं की पोर्टफोलिओ मायनस झालेला पाहायला मिळायचा, परंतु आता ह्या मागच्या आणि ह्या आठवड्यामध्ये जर पाहिलं तर आपला पोर्टफोलिओ चांगला आता प्लस झालेला आहे. त्यामुळं इथून मार्केट जर वर जाणार असेल तर ह्या कंपन्याही वर जातील आणि आपला फायदा होऊ शकतो. ह्या कंपन्या आपल्याला डिस्काउंटवर मिळत आहेत. तर त्यामध्ये पहिली कंपनी आपण बघू शकतो धर्माज कॉर्पगार्ड. ही कंपनी ॲग्रोकेमिकलमध्ये काम करते. 311वर ही कंपनी ट्रेड करत असलेली आपण इथं बघू शकतो. जवळपास 9.5%पेक्षाही जास्त आज तिच्यामध्ये वाढ झालेली आहे. ह्या कंपनीचं मार्केट कॅप जर पाहिलं तर इथं बघू शकता 1000 करोडचं मार्केट कॅप आहे, म्हणजे खूप छोटी कंपनी आहे. पी जर पाहिला तर 26चा, म्हणजे पीसुद्धा महाग नाही. ROC 14.5, ROE 13.2, face value 10ची आहे. प्रॉफिट ग्रोथ आपल्याला -8ची पाहायला मिळते. 70%ची प्रमोटर होल्डिंग या कंपनीची आपण बघू शकतो. मागं 4 क्वार्टरमध्ये इथं बघू शकता की तुम्ही हे PE कमी झालेले आहेत, म्हणजे प्रॉफिट कंपनीचं थोडं कमी झालं म्हणून PE पण आपल्याला कमी झालेले पाहायला मिळत आहेत. परंतु केमिकल क्षेत्रामध्ये प्रॉब्लेम चालू असल्यामुळे त्याचा फटका ह्याही कंपनीला बसलेला आपल्याला दिसून येत आहे. सेल्स जर पाहिले तर मार्च 2019पासूनचे सेल्स आपण इथं बघू शकतो. 136 करोडचे सेल्स 800 करोडपर्यंत आलेत, म्हणजे सेल्स तर कंपनीनं चांगले वाढवलेले आहेत. पुढं प्रॉफिट जर पाहिलं तर प्रॉफिट बघू शकता 5 करोडचं प्रॉफिट 40 करोडपर्यंत आलेलं आहे. इथं बघू शकता 5 करोड ते 40 करोडपर्यंत आले. मागच्या क्वार्टरपेक्षा ह्या क्वार्टरमध्ये जर पाहिलं तर प्रॉफिट थोडेसे आपल्याला कमी झालेले पाहायला मिळतात. 44हून 40 आलेलं आहे वर्षाचं जर आपण पाहिलं तर, आणि त्याच्या मागच्या वर्षी 27, 29, 21 आणि 11, म्हणजे एकंदरीत जर पाहिलं तर 5 करोडचे प्रॉफिट जर 40 करोडपर्यंत जर आलेले आहेत तर 8 पट प्रॉफिट वाढलेले आहेत. 1-2 क्वार्टर खराब झाले म्हणून कंपनी खराब होत नाही. छोटी कंपनी असूनही हिची आपल्याला इथं सेल्स ग्रोथ आणि प्रॉफिट ग्रोथ चांगली पाहायला मिळते. इथं बघू शकता सेल्स ग्रोथ आणि प्रॉफिट ग्रोथ चांगली आहे. इथंही चांगला पैसा कंपनी बनवून देऊ शकते. त्यामुळं आपण गुंतवणूक केली जर टिकून राहिलो तर ही कंपनीसुद्धा आपल्याला चांगला पैसा बनवून देऊ शकते. रिझर्व जर पाहिलं तर 362 करोडचं रिझर्व आहे आणि कर्ज जर पाहिलं तर 137 करोडचं कर्ज आहे. कर्ज कंपनीवर जास्त नाही. चार्ट जर पाहिला तर इथं तुम्ही बघू शकता हा राऊंडिंग बॉटम पॅटर्न होता. इथं ब्रेकआउट द्यायचा होता कंपनीला, परंतु इथं ब्रेकआउट दिलेला नाही. पुन्हा कंपनी खाली आली आणि हा सपोर्ट घेत घेत कंपनी वर जात आहे. सध्या ह्या सपोर्टवरूनच कंपनी वर गेली. इथं ब्रेकआउट झाला त्याचा, इथं ह्याच्यावर सपोर्ट घ्यायला पाहिजे होता, परंतु मार्केट पडल्यामुळे कंपनी खालच्या सपोर्टपर्यंत आली आणि आता हा जो रेजिस्टन्स होता तो पार करून कंपनी वर निघालेली आहे. 311वर कंपनी ट्रेड करत असलेली आपण बघू शकतो. म्हणजे आता इथून जर पाहिलं तर कंपनी आता खाली यायची तयारी कंपनीची दिसत नाही. इथून कंपनी ही आता वर जाऊ शकते. एकंदरीत आता अपट्रेंड ह्या कंपनीचा दिसत आहे. पुढची कंपनी आहे हर्षा इंजिनिअरिंग. इंजिनिअरिंग क्षेत्रातली ही एक चांगली कंपनी आहे. क्रिटिकल जे इंजिनिअरिंग क्षेत्रातले पार्ट असतात त्यामध्ये ती बनवण्यामध्ये ही कंपनी माहीर आहे. 2% ही आज वाढलेली आपण बघू शकतो आणि लिडिंग कंपनी असलेली हे आपल्याला पाहायला मिळते. बेरिंगसारखे बारीक सारीक जे पार्ट असतात, जे क्रिटिकल आहेत, बनवण्यामध्ये अवघड आहेत, ते पार्ट ही कंपनी बनवते. त्यामुळे ह्या कंपनीचे जे पार्ट आहेत त्याची मागणी बाजारात जास्त आहे. मार्केट कॅप जर पाहिलं तर 4900 करोडचं मार्केट कॅप आहे. पी जर पाहिला तर 35चा, ROC 13.4, ROE 10.6, face value 10ची आहे, 8.76ची प्रॉफिट ग्रोथ आणि 74.6ची प्रमोटर होल्डिंग आपण बघू शकतो. EPS जर पाहिले तर EPS आता ह्या दोन क्वार्टरला आणि ह्या क्वार्टरला चांगले EPS वाढलेले आहेत, म्हणजे प्रॉफिट कंपनीनं चांगलं जनरेट केलेलं आहे. मिडियन पीच्या थोडं वर कंपनी ट्रेड करत आहे. मिडियन पी 30चा आहे आणि कंपनी जवळपास 36च्या आसपास ट्रेड करत असलेली आपल्याला इथं पाहायला मिळते. ह्या कंपनीचे सेल जर पाहिले तर मार्च 2017पासूनचे सेल्स आहेत 95 करोडचे, ते आता 1087 करोडपर्यंत आलेले आहेत. नेट प्रॉफिट जे की -1 करोड होतं, नंतर 7 करोड झालं, पुन्हा -17, नंतर 20, आता एकंदरीत जर पाहिलं तर 139 करोड झालेलं आहे. म्हणून ह्या कंपनीचे सेल्स आणि प्रॉफिट आपल्याला चांगले पाहायला मिळतात. इथं बघू शकता तुम्ही, सेल्स आणि प्रॉफिट चांगले आहे. इथेही कंपनी चांगला पैसा बनवून देऊ शकते. नवीन लिस्ट झालेली कंपनी असल्यामुळे इथं आपल्याला आकडे पाहायला मिळत नाहीत, परंतु गुंतवणूक करून टिकून राहिलो तर पैसा ही कंपनीसुद्धा आपला बनवून देऊ शकते. रिझर्व्ह बघू शकता, 1213 करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज जर पाहिलं तर 80 करोडचं कर्ज आपल्याला पाहायला मिळतं आहे. चार्ट बघू शकता, कंपनी लिस्ट झाल्यानंतर इथं लिस्ट झाली, खाली आली होती, जवळपास 330च्या आसपास इथं कंपनी आली असेल, 330, 25, 20च्या आसपास, परंतु तिथून कंपनी वर गेली आणि आता हिचा अपट्रेंड आपल्याला इथून वर जात असलेला पाहायला मिळतंय. कंपनीचा यू पॅटर्नही कंप्लीट झाला. इथं तुम्ही बघू शकता, हा you pattern complete झाला, ब्रेकआउट झाला, तिथं सपोर्ट घेतला आहे. म्हणजे एकंदरीत पॅटर्न चांगला आहे आणि आता इथून कंपनी वर जाण्याचे चिन्ह हे आपल्याला ह्या चार्टवरून तरी दिसत आहेत. त्याच्यानंतरची कंपनी आहे शीश इंडस्ट्रीज. ही कंपनीसुद्धा चांगली आहे. 127वर ही कंपनी ट्रेड करत असलेली बघू शकतो, जवळपास 2% ही पण आज वाढलेली आहे. ज्यांना छोट्या प्राईसची कंपनी पाहिजे त्यांच्यासाठी ही कंपनी चांगली आहे. मार्केट कॅप जर पाहिलं तर मायक्रो कॅप कंपनी आहे, पेनी शेअर म्हणायला हरकत नाही. पी जर पाहिला तर 42चा, ROC 21.4, ROE 18.2, face value 10ची आहे, 92.5ची प्रॉफिट ग्रोथ आणि 66ची प्रमोटर होल्डिंग आपण बघू शकतो. इथं जर पाहिलं तर प्रॉफिट कंपनीचे चांगले वाढत आहेत, म्हणून EPSही बघू शकता. इथं 2-4 क्वार्टर कमी झाले होते, परंतु आता पुन्हा EPS चांगले वाढलेले आहेत. त्यामुळं मिडियन पी जो आहे तो पी मिडियन पीच्या खाली आला आहे. मिडियन पी 43.9 आहे, त्याच्या थोडंसं खाली कंपनी इथं ट्रेड करत असलेली आपण बघू शकतो.
कंपनीचे प्रॉफिट चांगले वाढलेत आणि इथून पुढे ही कंपनी वर जाऊ शकते. सेल्स जर पाहिले तर मार्च 2015ला 1 करोडचे सेल्स होते, ते आता 106 करोडपर्यंत आलेले आहेत. नेट प्रॉफिटही बघू शकता, जे की मार्च 2000ला 1 करोड झालं होतं, त्याच्या अगोदर 0 0 असलेलं आपण बघू शकतो. 1 करोडचं प्रॉफिट 11 करोडपर्यंत आलं आहे, म्हणजे 11 करोड झालेलं आहे 18पासून आतापर्यंत, म्हणजे जवळपास 6 वर्षामध्ये. इथं जर पाहिलं तर इथं आपल्याला चांगले सेल्स आणि प्रॉफिट ग्रोथ पाहायला मिळत आहेत. डबल डिजिट आहेत पण चांगले आहेत. इथंही गुंतवणूकदाराला 5 वर्षामध्ये 83%चा CAGR, 3 वर्षामध्ये 76%चा आणि चालू वर्षामध्ये 22%चा CAGR ह्या कंपनीनं बनवून दिलेला आहे. म्हणजे गुंतवणूकदाराला कंपनीनं चांगले पैसे बनवून दिलेले आहेत. रिझर्व्ह बघू शकता, 63 करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज जर पाहिलं तर फक्त 21 करोडचं कर्ज आपल्याला पाहायला मिळतंय. ह्या कंपनीचा चार्ट जर पाहिला तर ह्या कंपनीनं इथं बघू शकता, हा सपोर्ट घेत कंपनी वर जात आहे. ह्या सपोर्टवर पुन्हा तिनं सपोर्ट घेतला इथं आणि इथून कंपनी आता पुन्हा वर निघालेली आहे. आणि एकंदरीत जर पाहिलं तर हा छोटासा एक you pattern आहे. यू पॅटर्नचं ब्रेकआउट झालं आणि तिथंच तिनं कंपनी सपोर्ट घेत वर निघालेली आहे. त्यामुळे पॅटर्न एकंदरीत चांगला दिसतंय आणि अपट्रेंडमध्ये दिसत आहे. इथून कंपनी वर जाऊ शकते. त्याच्यानंतर सगळ्यांची आवडती IRCTC 833वर कंपनी आलेली आहे. ह्या कंपनीमध्ये केलेली गुंतवणूक भविष्यात फायदा देऊन जाऊ शकते. कंपनी चांगली आहे. आज जवळपास फ्लॅट क्लोजिंग ह्या कंपनीची होती. 66,600 करोडचं मार्केट कॅप ह्या कंपनीचं आहे. PE जर पाहिला तर 55चा आहे. ROC 53.8, ROE 40, दोन्ही चांगले आहेत. फेस व्हॅल्यू 2ची आहे. 11.3ची प्रॉफिट ग्रोथ आणि 62ची प्रमोटर होल्डिंग आपण बघू शकतो. इथं जर पाहिलं तर EPS तर एकदम चांगले वाढत आहेत, म्हणजे प्रॉफिट कंपनी चांगलं जनरेट करत आहे. मिडियन पीच्या थोडंसं खाली कंपनी मिळत आहे आणि मिडियन पीच्या खाली कंपनी जवळपास 22पासून मिळत असलेली आपण इथं बघू शकतो. हे 22 आहे, जुलै 22, तेव्हापासून कंपनी ही मिडियन पीच्या खाली ट्रेड करत असलेली आपल्याला पाहायला मिळते आणि ही संधी आहे. अशा वेळेस आपण गुंतवणूक केली पाहिजे. त्याचबरोबर कंपनी जवळपास कर्जमुक्तसुद्धा आहे, इथं तुम्ही हे बघू शकता. सेल्स जर पाहिले तर मार्च 2015पासूनचे सेल्स आपण बघू शकतो, जे की 1059 करोडचे आहेत, ते 4455 करोडपर्यंत आलेले आहेत. आणि नेट प्रॉफिट जर पाहिलं तर 131 करोडचं नेट प्रॉफिट हे 1200 करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. त्यामुळे ह्याही कंपनीचे आपल्याला सेल्स आणि प्रॉफिट चांगले पाहायला मिळतात. आणि इथं गुंतवणूकदाराला 5 वर्षामध्ये 37%, 3 वर्षामध्ये 1% आणि चालू वर्षामध्ये 16%चा CAGR बनवून दिलेला आहे. परंतु प्रॉफिट ग्रोथ चांगली आहे, त्यामुळे ही कंपनीला चालावं लागेल. पुढे ही कंपनी चांगली चालली तर हे CAGRही आपल्याला बदललेले पाहायला मिळतील. रिझर्व्ह जर पाहिलं तर 3363 करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज पाहिलं तर फक्त 42 करोडचं कर्ज कंपनीवर आहे.
इथं आपण शेअर होल्डिंग पॅटर्न जर पाहिलं तर आपल्याला FII 5.87 होते, ते 8% झालेले आहेत, जे की सेलिंगमुळं बाजार पडत आहे असं आपण म्हणतो, पण ह्या कंपनीमध्ये FIIनं खरेदी केलेली आहे. DI जर 5% 5.32 होते, त्यांनी 12.72 केलेलं आहे. 21 टक्क्याची पब्लिक होती, ती 16.79वर आलेली आहे. म्हणजे पब्लिककडून DI आणि FII दोघांनी माल खरेदी केलेला आहे. चार्ट जर पाहिला तर चार्ट एकदम चांगला आहे. हा रेजिस्टन्स होता, तोच सपोर्टचं काम इथं केलेलं आहे आणि हा रेजिस्टन्स म्हणून जर पाहिलं तर हा सपोर्टचं काम इथं करत आहे. सपोर्टजवळ कंपनी मिळत आहे, कदाचित इथून वर जाऊ शकते. जर इथं ब्रेकडाऊन झालं तर हा सपोर्ट ही कंपनी घेऊ शकते. तर हे दोन्ही सपोर्ट ध्यानात ठेवा. सध्या सपोर्टवर आहे, ब्रेकडाऊन झालं तर खालच्या सपोर्टवर येईल. जवळपास 750च्या आसपास ती येऊ शकते. सध्या 832वर कंपनी चालू आहे आणि हा एक मोठा you pattern he company complete करू शकते. तर त्या दृष्टीने विचार करून कंपनी कधी खरेदी करायची ते तुम्ही ठरवू शकता. चारही कंपन्या चांगल्या आहेत. चारही कंपन्यावर तुम्ही अभ्यास करून खरेदी विक्रीचा निर्णय घ्यावा, कारण व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.